सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं घरफोडीचा एक आणि इतर चोरीचे दोन असे तीन गुन्हे उघडकीस आणून 4,60,000चा मुद्देमाल जप्त केला.
दिनांक 26 फेब्रुवारी रोजी जोडबसवण्णा चौकाच्या पुढं जमखंडी पूल येथील सार्वजनिक रस्त्यावर एका टेम्पोमध्ये काहीतरी संशयास्पद वस्तू घेऊन जात असताना शुभम लक्ष्मण पाटील, वय 26, सिक्युरिटी इन्चार्ज, राहणार यशवंतनगर, बाळे, सोलापूर, आरिफ नरुद्दीन सय्यद, वय 30, गॅस वेल्डिंग कामगार, राहणार राहुल गांधी झोपडपट्टी, पाच्छापेठ, सोलापूर, इरफान बाबू मुच्छाले, वय 32, टेम्पो ड्रायव्हर, राहणार गोदूताई विडी घरकुल, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर यांना ताब्यात घेण्यात आलं. या इसमांची अधिक चौकशी केली असता त्यांनी MCC बँकेनं सील केलेल्या शारदा सूत मिल कुंभारी इथून मोठ्या मशिनरी गॅस कटरच्या सहाय्यानं कट करून त्या टेम्पोमध्ये भरून विक्रीसाठी सोलापुरात आणल्याचं सांगितलं. त्यांच्याकडून टेम्पो आणि टेम्पोमधील 4,60,125 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याबाबत वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून या कारवाईमुळं हा गुन्हा उघडकीस आला. तसंच दिनांक 5 मार्च रोजी एक महिला चिप्पा भाजी मार्केटच्या बाजूला सार्वजनिक रस्त्यावरून चोरीच्या मालाची विक्री करण्यासाठी अशोक चौकाकडं पायी येणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं फरजाना अब्बास शेख, वय 42, राहणार गोदुताई विडी घरकुल, कुंभारी हिला ताब्यात घेऊन तिची महिला पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता तिच्या ताब्यातून 1,07,500 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले. याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल असलेले 2 गुन्हे उघडकीस आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड, तपास पथकातील पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, अर्चना स्वामी, चालक बाळू काळे यांनी बजावली.